पुण्यातील मॉडेल कॉलनी येथील HND ट्रस्टच्या मिळकतीसंदर्भात जो वाद चालला आहे त्याच्यामध्ये आता ज्यांनी ही मिळकत खरेदी केली किंवा जे याच्यात ज्यांच्यावर प्रामुख्याने आक्षेप आहेत ते गोखले लँडमार्कचे गोखले यांनी या विश्वस्तांना एक पत्र पाठवले आणि त्यानंतर विशेषतः या व्यवहारामध्ये सामील असलेल्यांना असं वाटू लागलं की आता हा विषय संपला, याच्यामध्ये आता काही होणार नाही, सगळ्या घटनावर आता पाणी पडलं आहे, त्यामुळे आता कुणी या संदर्भात काही बोलणार नाही. परंतु वस्तुस्थिती तशी नाही आहे. माझ्या मते हा जो ईमेल त्यांनी पाठवला आहे त्याच्यामध्ये अनेक उद्देश असले तरी त्याच्यामधले दोन उद्देश महत्त्वाचे आहेत. पहिलं म्हणजे या संपूर्ण व्यवहारामध्ये तो बेकायदेशीर असल्याचं जे बोललं जात होतं ते तसं नसून ते सगळं कायदेशीर आहे असं भासवण्याचा एक प्रयत्न आहे. आणि दुसरी म्हणजे या व्यवहारामुळे किंवा या प्रकरणामुळे केंद्रीय मंत्री मुरलीधरजी मोहोळ आणि ते जी बँक आहे आणि खरेदीदार गोखले लँडमार्क यांच्या प्रतिमेला एक मोठा धक्का पोचला होता. त्या धक्क्यातून सावरण्यासाठी किंवा प्रतिमा उजळ करण्यासाठी केलेला आहे हा एक प्रयत्न आहे असं मला वाटतं. <clears throat> वरवर पाहता आपण स्वच्छतेने आणि स्वच्छ हेतूने आणि नैतिकतेला डोळ्यासमोर ठेवून नैतिकता पाळायचं म्हणून हा व्यवहारातून माघार घेत आहोत असं त्यांनी म्हटलेलं आहे. अशी भाषा जरी त्या ईमेलमध्ये असली तरी प्रत्यक्षात तसं आहे असं मात्र अजिबात वाटत नाही. हा मेल पाठवण्याचे 2-3 कारणं असू शकतात. पहिली गोष्ट म्हणजे मुरलीधर मोहोळ <clears throat> जे या बांधकाम व्यावसायिकाचे मित्र पण आहेत आणि त्यांच्याच कंपन्यांनी या निविदा प्रक्रियेमध्ये भाग घेतला होता. त्यांच्याच म्हणजे फक्त त्यांच्याच असं मला म्हणायचं आहे. त्यामुळे आणि नंतर बरंच काही घडलं, त्यामुळे मुरलीधर मोहोळ यांच्या प्रतिमेला तडा गेला होता. मुरलीधर मोहोळ हेच कोऑपरेटिव्ह व्यवहाराचे सुद्धा केंद्रीय मंत्री आहेत. त्यांच्याच अखत्यारीत या व्यवहाराला ज्यांनी पतपुरवठा केला त्या मल्टीस्टेट पतसंस्था येतात, त्यांनी ज्या पद्धतीने पतपुरवठा केला ते सगळंच आक्षेपार्ह होतं. खरेदीच्या आधीच पैसे देणे, नंतर गहाणखत करणे किंवा आधी बरेच पत्रव्यवहार झाल्याचं भासवणं असं बरंच काही त्यांनी केलं होतं. आणि त्याच्यात सगळ्यात मोठा धक्का तेव्हा बसला होता ज्या वेळेला हे प्रकरण उघडकीला आलं, या संदर्भात काही लोकांनी तक्रारी केल्या, त्यावेळेला या पतसंस्थांनी माघार घेतली आणि आपलं जे नाव ह्या मिळकतीवर होतं, चढलं होतं किंवा चढणार होतं ते चढवू नये किंवा ते असेल तर काढून टाकावं अशा अर्थाचा त्यांनी पत्रव्यवहार केला आणि तिथे सगळे घोटाळा झाला. कारण त्यामुळे या व्यवहारात जो काळबेर असल्याचा संशय होता तो आणखी बळावला. आणि त्यानंतर तर आता ह्या बँकांनी, या पतसंस्थांनी तो व्यवहारच रद्द केलेला आहे. आता त्या दिलेल्या 70 कोटी रुपयांचं कर्जाचं काय किंवा पुढं आणखी कशा पद्धतीने ते वसूल करणार, ते का दिलं गेलं वगैरे अनेक प्रश्न निर्माण होत आहेत. त्याची चौकशी टाळण्याचाही हा एक केविलवाणा प्रयत्न आहे. याच्यात आणखी एक महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे मुरलीधर मोहोळ यांची डॅमेज झालेली प्रतिमा किंवा पुढे त्यांना जो या प्रकरणामुळे त्रास होणार होता त्याच्यातून सुटका करणं, कारण हे जे प्रकरण आहे त्याच्याशी मुरलीधर मोहोळ यांचा थेट संबंध होता हे सिद्ध होत होतं. कायदेशीर व्यवहार हे असल्याचं भासवण्याचा प्रयत्न होता. आणि त्यामध्ये आणखी एक म्हटलंय की बिल्डरांनी जे 230 कोटी रुपये दिलेत ते परत द्यावेत, हे ह्या पत्र पाठवण्यामागचं किंवा हा व्यवहार रद्द करण्यामागचं प्रमुख कारण आहे. आता हे एक महत्त्वाचं कारण आहे. याचं कारण असं आहे की कोणतीही मोठी संस्था ज्या वेळेला असं काही पैशाची मागणी करते किंवा व्यवहार पूर्ण करण्याची मागणी करते त्यावेळेला पैसे कशा पद्धतीने दिलेत, कधी कधी दिलेत याचा स्पष्ट उल्लेख असतो. <clears throat> परंतु या ईमेल IDमध्ये तसा उल्लेख नाही, फक्त 230 कोटी रुपये परत द्यावेत एवढंच याच्यामध्ये म्हटलेलं आहे. आता मुळात हे 230 कोटी रुपये खरंच दिले गेले का? काही कागदपत्र बघितले तर असं दिसतं की काही पैसे हे अजूनही देणं बाकी आहेत, ते भविष्यामध्ये देणार आहोत अशा अर्थाचा उल्लेख त्यांच्या कागदपत्रामध्ये जे दस्त रजिस्टर झाले त्याच्यामध्ये आढळून येतं. शिवाय जे 230 कोटी रुपयाचा व्यवहार झाला आहे त्याच्यातले 25 कोटी रुपये तर हे तर अर्नेस्ट मनीच आहेत. त्यामुळे या संदर्भात कुठलीही स्पष्टता नसल्यामुळे हा व्यवहार खराच करायचा आहे का केवळ PR exercise आणि आपली प्रतिमा ला धक्का पोचू नये यासाठी केलेला हा सगळा प्रयत्न आहे, हे याकडे नीट लक्ष द्यावं लागेल. आणखी एक याच्यातला उद्देश असतो तो म्हणजे तपास टाळणे, कारण यामध्ये कागदपत्रांचे एवढे घोटाळे झालेले आहेत की जर पुन्हा या गोष्टी पुढे आल्या तर चौकशीमध्ये कागदोपत्री व्यवहार गैरव्यवहार सिद्ध व्हावा इतकं या संपूर्ण प्रकारामध्ये गैरप्रकार घडलेले आहेत. त्यामुळेही असं असेल की सध्या तर या चौकशीमधून किंवा या जे काही प्रकार आहे त्याच्यातून बाहेर पडावं यासाठी हा सगळा त्यांनी एक्झरसाईज केला असेल. आता आणखी काही प्रश्न निर्माण होतात, म्हणजे या सगळ्या व्यवहाराची वैधता काय, हे सगळे करताना आर्थिक नियमांचे पालन झालं का, प्रशासकीय प्रक्रिया कितपत पाळल्या गेल्या, समाजावर या व्यवहाराचा काय परिणाम झाला आहे आणि हा व्यवहार खरंच रद्द होणार का? कारण ज्या पद्धतीने अटी टाकल्यात ते पाहता मला त्या बाबतीत थोडी शंका वाटते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे सगळं सत्य आपोआप बाहेर येणार की केवळ याच्याकडे एक राजकीय स्टंट किंवा राजकीय एकमेकांशी हेवेदावे या दृष्टिकोनातूनच त्याच्याकडे बघितलं जाणार, हा मुद्दा आणखी पुढे आहे, येणार आहे. परंतु अजूनही अनेकांनी जे काही पत्र पाठवले ते पंतप्रधानांना आणि केंद्रीय खात्यांना, त्यातून पुढेही हे प्रकरण थांबणार नाही एवढं मात्र नक्की. परंतु एकूणच राजकीय परिस्थिती पाहता यातील सत्य खरंच उघडकीला येईल का या बाबतीत मात्र शंका आहे आणि हा व्यवहार खरंच रद्द होईल का याही बाबतीमध्ये मात्र माझ्या मनात तरी शंका आहे.